एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात ही बातमी आहे. सदनिका घोटाळा प्रकरणात दोषी ठरल्यामुळे क्रीडा मंत्री पदावरून उचलबांगडी झालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. कारण नाशिक पोलिसांकडून आता माणिकराव कोकाटे यांच्या अटकेसाठी हालचाली सुरू झाल्यात. माणिकराव कोकाटे यांनी नाशिक जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागितले. त्याची सुनावणी शुक्रवारी होणार आहे, परंतु त्यापूर्वीच माणिकराव कोकाटे यांना अटक होण्याची शक्यता आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात बुधवारी नाशिक जिल्हा न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलंय. त्यानंतर आज नाशिक पोलिसांचं एक पथक मुंबईत येण्याची शक्यता आहे. न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात काढलेल्या अटक वॉरंटची प्रत काल नाशिक पोलिसांना प्राप्त झाली होती. यानंतरची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नाशिक पोलीस आज पुढील कारवाई करणार आहेत. माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या निर्णयाविरोधात कोकाटे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणाची सुनावणी उद्या होणार आहे, परंतु त्यापूर्वीच पोलीस माणिकराव कोकाटे यांना अटक करतात का याकडे साऱ्यांच्या नजरा लागल्यात. माणिकराव कोकाटे यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. ते रुग्णालयात असल्यानं पोलीस त्यांच्यावर अटकेची कारवाई करू शकतात का हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. माणिकराव कोकाटे यांना शुक्रवारी कोर्टाकडून दिलासा मिळाला नाही तर त्याच दिवशी राजीनामा मंजूर करण्याची भूमिका अजित पवार यांनी मांडली. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कोकाटे यांच्या राजीनाम्यावर ठाम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या या बैठकीत अन्य मुद्द्यांवरही चर्चा झाल्याचं बोललं जात आहे.